संबोधित करावं सन्माननीय नामदार मंत्री महोदय आशिष शेलार साहेब.
पनवेल महानगरपालिका त्यांच्या प्रयत्नाने एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट प्रशिक्षण केंद्र या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील दिलीपजी, खासदार साहेब, आमदार साहेब, सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता, वेळ खूप झाला आहे, सूर्यही डोक्यावर आला आहे आणि रविवारची दुपारची जेवायची वेळ पण झाली आहे. लहान मुलं हो हो करताय, त्यामुळे शहाणपणा याच्यातच आहे की 20-20 खेळलेलं दिलीपराव बरं आहे. मला आज या गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण मी महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा काही काळ काम केलेलं आहे. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर दिलीपजींना माहिती आहे, त्यांच्यासोबत ही काम केलं आहे. आणि BCCIवर सुद्धा आम्ही दोघांनी, तुम्ही उपाध्यक्ष म्हणाल, मी कोषाध्यक्ष होतो, आणि BCCIवर सन्माननीय अपेक्स काउन्सिलचे मेंबर म्हणून दिलीपराव यांच्याबरोबर मी काम केलं आहे. सध्या एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये सुद्धा BCCIचं प्रतिनिधित्व मी करतो आहे. पण मी एवढ्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगितल्या की महानगरपालिका, नगरपालिका आपल्या असलेल्या क्रीडा संकुलाच्या व्यवस्था, बोर्डाचं क्रिकेट बघितल्यानंतर आज मी छाती ठोकपणे सांगू शकतो की पनवेल महानगरपालिकेने उभ्या केलेल्या प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था ही एक नंबर आहे, एक नंबर आहे. आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. देशमुख साहेब, चितळे साहेब, सगळेच मंडळी, प्रशांतजी तुम्ही, आणि त्याहून मला आनंद याचा झाला की आता मैदानं झाली, बिल्डिंग झाली, त्याचा उल्लेख विक्रांतने केला की रत्नपारखी कोण, तर त्या रत्नपारखीची निवड सुद्धा आपण सगळ्यांनी दिलीप वेंगसरकरांची केली, हे सुद्धा सोन्याहून पिवळं झालेलं काम आहे.
पण मला एका गोष्टीचा आनंद अजूनही आहे की दिलीपराव, तुम्ही गुणवत्तेमध्ये नंबर 1 आहात, पण या महानगरपालिकेच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राच्या बाबतीत गुणवत्तेत नंबर 1 आहात महाराष्ट्राला, देशाला माहीत होतं, पण या इथे तुम्ही निविदेत सुद्धा नंबर 1 आलेला आहात, कारण यांनी निविदा काढली होती. खरं तर दिलीपजींचं महत्त्व, मला कोणाचा अपमान करायचा नाही, कमी लेखायचं नाही, जर बघायचं असेल तर आपल्याला मी विनंती करेन, जरूर फिरायला लंडनला जा आणि क्रिकेटची पंढरी म्हणून ज्याची ओळख आहे त्या लॉर्ड्सच्या ग्राउंडला व्हिजिट द्या. तो जो गाईड असतो ना, गाईड, तो तुम्हाला घेऊन जाईल म्युझियममध्ये. हा बॉलने ही चिमणी मृत्युमुखी पडली, ही बॅट तुटलेली, हे टी शर्ट कोणी काढलेलं, ते सगळ्या प्लेअरची माहिती सांगेल आणि मग तुम्हाला ड्रेसिंग रूममध्ये घेऊन जाईल. आणि या इंग्रज लोकांचा वात्रटपणा पण आहे की त्या ड्रेसिंग रूममध्ये घेऊन झाल्यावर तुम्ही भारतीय आहात तर तुम्हाला सांगेल, "I must tell you that there is no century scored by Mr. Sachin Tendulkar. His name is not there." म्हणजे लॉर्ड्सवर सचिन तेंडुलकरने सेंचुरी मारलेली नाही हे सांगण्यात त्यांना आनंद होतो. सचिन तेंडुलकर या सगळ्यांच्या पलीकडे आहेत, जगातले उत्कृष्ट आहेत, सर्वोत्कृष्ट जगात ज्यांची मान्यता आहे. पण बारकाईने आपण ज्यावेळेला बघाल त्यावेळेला त्याच बोर्डावर लॉर्ड्सच्या एक नाही, दोन नाही, 3 सेंचुरी मारलेला कोणी बॅट्समन असेल तर तो तुमचा कोच दिलीप वेंगसरकर. ही ताकद दिलीप वेंगसरकरांची आहे. आणि म्हणून आजच्या या मुलांना आणि त्यांच्या पालकांना माझं निवेदन आहे, तुमच्या समोर या सगळ्या मंडळींनी एक उत्कृष्ट व्यवस्था समोर आणून दिलेली आहे. त्या उत्कृष्ट व्यवस्थेचं वहन कसं करायचं ही जबाबदारी तुमची आहे. ते आपलं काम करतीलच. मैदानावरचे 4 तास, 5 तास त्या प्रत्येक मुलाला, मुलीला तिला टेक्निक आणि आजकाल टेक्नॉलॉजीचा पण उपयोग आहे, या दोन्हीचा आधार घेऊन होईल, पण प्रत्यक्ष त्यामध्ये एकाग्रता आणणं आणि ती सातत्य टिकवणं या दोन गोष्टी आपल्या मुलांनाच मुलींनाच कराव्या लागणार आहे. अपेक्षा सगळ्यांनी व्यक्त केली की त्या एक भारताला रिप्रेझेंट करणारा खेळाडू यावा. अपेक्षा चांगली आहे, आमच्याही मनात तेच आहे. केवळ एवढंच होणार नाही आहे, कारण आज पनवेल महानगरपालिका आणि विशेषतः ज्या जागेवर मैदान आहे इथून आंतरराष्ट्रीय विमानतळ महेशजी किती 4 किलोमीटरवर आहे. अशी सुद्धा वेळ येऊ शकते, कनेक्टिंग फ्लाईटमध्ये 10-12 तासाचा वेळ आहे, म्हणून एखादा आंतरराष्ट्रीय खेळाडू ते 8 तास बाहेर येईल, दिलीपजींना तर सहज फोन करेल आणि तो सुद्धा इथे नेट प्रॅक्टिस करायला येईल. तो वेस्ट इंडिजचा पण असू शकेल, तो ऑस्ट्रेलियाचा पण असू शकेल. इतक्या जवळ हे मैदान, ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी केलेली आहे. पण यासाठी देशमुख साहेब आपल्याला यात पुढाकार घ्यावा लागेल, कारण आपण ज्या वेळेला अपेक्षाही करतो आहोत की आपले खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू इकडे, तर त्या गोलाकार मैदानाचा एक जी चंद्राची कोर आहे ती आपल्याला पूर्ण बाजूला काढायला लागेल. आणि हे काम अशक्य नाही आहे. पर्यायी रस्त्याची व्यवस्था झाली आहे. आपण हे काम महिन्या 2 महिन्यात केलं तर मी आणि दिलीपराव तुम्हाला सांगतो, 2 महिन्याने IPLचा सीझन संपला तर एका दिवशी दिलीपराव आणि मी दोघांनी सांगितलं तर रोहित शर्मा सुद्धा इथं नेट प्रॅक्टिस करायला येईल. पण तुम्हाला वेळ 2 महिन्याची आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचा आनंद वेगळाच आहे. वर्ष 2 वर्षाने इथल्या गुणवत्ताधारक खेळाडूंना कुठे ना कुठे चांगल्या संधी मिळालेल्या बघायच्या आहेत. त्यांच्या परिवाराचं नाव जगभरात होईल हे पाहायचं आहे. या व्यवस्थेतून गुणवान गुणवत्ता असलेल्या मुली या सुद्धा पुढे आलेल्या पाहायच्या आहेत. आणि हे कार्य आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने हो एवढंच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मला अत्यंत आनंद होतोय की आज एक उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाची अकॅडमी इकडे पनवेलमध्ये सुरू होणार आहे आणि जास्त आनंद होतोय कारण माझे मित्र आशिष शेलारनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. माझं घर वाजे वाजापूरला तुम्हाला माहिती नसेल, परंतु गेले 30 वर्ष मी इथे येतोय आणि जे मोकळं मैदान मी नेहमी बघायचो आणि त्यात वीटभट्टी असायची, त्याच्यामध्ये ऑटोरिक्षा पार्क केल्या असायच्या, ट्रक पार्क केले असायचे आणि खूप लोक सकाळचा पण कार्यक्रम उरकत होते इकडे. मी जेव्हा विचारलं की बाबा हे मैदान कुठचं आहे, कोणाचं आहे, तर ते म्हणाले सिडकोचं मैदान आहे. तर तेव्हा मी गणेश देशमुखना भेटलो, प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर यांना भेटलो आणि त्यांनी खूप सकारात्मक इकडे भूमिका घेतली आणि हे ग्राउंड तयार झालं. मी त्यांना म्हटलं की हजारो मुलांना प्रशिक्षण आम्ही दिलेलं आहे. गेले 30 वर्ष माझी पहिली अकॅडमी ओव्हल मैदानात चर्चगेटला येथे आहे, दुसरी माहुल चेंबूरला आहे आणि एक चिंचवडमध्ये आहे. अप्पा बाणे साहेबांचं त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. अप्पांनी 2008मध्ये मला चिंचवडमध्ये बोलवलं होतं आणि ते ग्राउंड दाखवलं आणि आता एवढी मुलं तिकडनं पुढे आलेली आहेत, महाराष्ट्राला खेळत आहेत, भारताला खेळत आहेत, IPL खेळत आहेत. याचं सर्व श्रेय मला वाटतं अप्पांना जातं. अप्पांनी खूप मेहनत घेतली. 1991मध्ये गावस्कर साहेब आले आणि ते 15 वर्ष खेळले, अप्रतिम खेळले. गावस्करानंतर कोण, तर सचिन तेंडुलकर आले, ते एक 20-25 वर्ष खेळले. त्याच्यानंतर कोण, त्याच्यानंतर विराट कोहली आला, विराट कोहली खूप छान खेळला. त्याच्यानंतर पुढचा कोण, तर म्हणलं पुढचा पनवेलमध्ये नक्की येईल असं मला ठाम वाटतं. हा विश्वास मला आहे, कारण इकडे एवढं नैपुण्य, इकडे एवढं टॅलेंट आहे तुम्हाला माहीत नाही आहे. कारण मी अनेक मॅचेस इकडे बघतो, पण त्या सगळ्या टेनिस बॉलच्या मॅचेस असतात. आमच्या वाजाला, दुधाणीला, वाकडीला वगैरे 5-5 हजार लोक मॅचेस बघतात, 5-5 हजार लोक. आणि आदिवासी मुलं खूप छान खेळतात, इकडे खूप टॅलेंट आहे, परंतु त्यांना टेनिस बॉलने खेळतात आणि टेनिस बॉलमध्ये संपतात. पण इकडे एक उत्कृष्ट व्यासपीठ त्यांना मिळेल, जेणेकरून ते मुंबईला खेळले, अशी जी तुम्ही प्लीज पाठपुरावा करा की ते आपली इकडची मुलं मुंबईला खेळतील. कारण महाराष्ट्र राज्य खूप मोठं आहे, 26 डिस्ट्रिक्ट्स आहेत. तर इकडचे अगं मुंबईचे पण मुलं इकडे खेळतील, इकडची मुलं मुंबईला जातील, इकडे अनेक टुर्नामेंट्स होतील, अंडर 12, अंडर 14, 16, 19च्या खूप टुर्नामेंट्स इकडे होतील. आणि माझं असं म्हणणं आहे की आपण नेट प्रॅक्टिस ही इम्पॉर्टंट आहेच म्हणा, पण मॅचेसमध्ये तुम्ही जे करता ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि माझे अकॅडमी जेवढ्या आहेत, 3 आता अकॅडमी आहेत आणि चौथीही आहे. आम्ही जवळ 20 टुर्नामेंट इकडे आयोजित करतो आणि त्यातनं अनेक मुलं इंडिया अंडर 19, इंडिया 8 खेळली, इंडियाला खेळली, IPL खेळली, IPL खेळतात अजूनही, तर इकडची मुलं पण खेळू शकतात असा मला ठाम विश्वास आहे. त्याच्यानंतर इकडचे स्थानिक प्रशिक्षक आम्ही घेणार आहोत, आपण त्यांना आम्ही ट्रेन करणार आहोत. आणि हे ग्राउंड जे केलेलं आहे तर ते नदीम मेमननी केलेलं आहे, ते वानखेडे स्टेडियम पण त्यांनीच केलेलं आहे. तर नदीमचे पण मी आभार मानतो, त्यांनी उत्कृष्ट विकेट्स केलेले तिकडे. आणि आमचे कोचेस मुंबईचे ते तिकडे येतील, इकडच्या प्रशिक्षकांना पण कोचिंग करतील आणि इकडे एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्लेयर्स निर्माण होतील. मी आता जास्त बोलत नाही, कारण 1, 2 आणि 3 मेला आपले सिलेक्शन ट्रायल्स इकडे होणार आहेत, अंडर 12, अंडर 14, 16, 19साठी. तर सगळ्यांना संधी मिळेल. पण मला वाटतं की इकडे जवळ 2 ते 2,500 मुलं येतील आणि त्यातले आम्ही फक्त 80 ते 100 मुलं घेऊ. तर त्यासाठी जे सगळ्यात चांगले असतील तेच खेळतील आणि त्यांना इम्प्रूव्ह करण्याची इकडे खूप संधी मिळेल, पुरेपूर संधी मिळेल आणि इकडे चांगले प्लेयर्स निर्माण होतील असा मला ठाम विश्वास आहे. मला इकडे बोलवलं आणि ही अकॅडमी सुरू केली त्याबद्दल पनवेल महानगरपालिकेचे मी आभार मानतो, चितळे साहेबांचे आभार मानतो, गणेश देशमुख साहेबांचे आभार मानतो. आणि कट्टेकरांना मी जो 5 वर्षामध्ये 1000 फोन केले असेल आणि त्यांनी प्रत्येक फोन उचलला आणि मीटिंगमध्ये त्यांनी परत मला फोन केला, तर कट्टेकरांचे मी आभार मानतो. धन्यवाद मला इकडे बोलवल्याबद्दल. जय.